नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मूल्य शिक्षणाची मूलतत्वे या अभ्यासक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आता सत्र सातमध्ये आहोत. या सत्राचं नाव आहे तीन तत्वे. या सत्रामध्ये आपला हा जो भाग चाललेला आहे तो दुसरा भाग आहे आणि या भागामध्ये माझ्याबरोबर श्री पराग तांदळेजी आहेत, जे आपल्यासोबत चर्चा करणार आहेत.
Thank you.
त्यांचे विचार आणि मुद्देसुद्धा ते आपल्यासमोर मांडणार आहेत. तर प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. You know आपण शेअरिंग the paper हा एक गेम म्हणजेच कागदाची सहभागिता हा खेळ खेळलेलो आहोत. या खेळण्यापासून सुरुवात आपण करून कुटुंबातील सर्व संसाधने सामायिक केल्याने काय होतं ह्याच्यावरती आपण चर्चा केली. तर काय होतं की कुटुंबातील सदस्यांमध्ये आनंद निर्माण होतो, उत्तम संबंध कसे निर्माण होऊ शकतात यावरती सुद्धा आपण चर्चा केली आणि तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही पण तुमच्या कुटुंबियांसोबत हा गेम खेळायचा आहे. मग आपण चर्चा केली की काही वेळा कुटुंबातील सदस्यांचा वाईट प्रभाव दूर करण्यासाठी जगभरात अनेक संस्था स्थापन केल्या गेल्या आहेत, परंतु असे आढळून आले आहे की त्यामुळे मुलांमध्ये नवीनच विकार उद्भवत आहेत. मग आपण असा निष्कर्ष काढला की समाजाच्या भावी निर्मात्यांसाठी एक सर्वोत्तम एक पोषक वातावरण म्हणजे कुठलं असेल तर जिथे ते दोन्ही पालकांसोबत राहणं आणि विस्तारित कुटुंबातील इतर सदस्यांशी जवळचा संबंध ठेवता त्यांना ठेवता येऊ शकेल. मग भाग एकच्या शेवटी तुम्हाला एक प्रश्न विचारण्यात आला होता की स्त्री पुरुष समानता कौटुंबिक रचनेत आणि सदस्यांमधील नातेसंबंधात कसे बदल घडवून आणेल, यावर तुम्हाला तपशीलवारपणे चर्चा करायला सांगितली होती. ऑफकोर्स तुमचा अध्ययन जोडीदार आहेच, त्यामुळे मला खात्री आहे की तुम्ही खूप सखोल चर्चा केली असेल, कारण हा विषय इतका इंटरेस्टिंग आहे, मनोरंजक आहे की जेव्हा तुम्ही त्यावर चर्चा करता तेव्हा तुम्ही स्वतःसाठी बरेच नवीन शोध लावाल की तुम्हाला लक्षात येईल की अनेक विविध गोष्टी होऊ शकतात. तुम्ही पुरुष आहात किंवा एक महिला आहात याने काहीही फरक पडत नाही. आपण पाहतो की कुटुंबात बरेच बदल होऊ शकतात, पण इथे आपण आता असं करणार आहोत की ही जी छोटीशी चर्चा आहे त्याच्याबद्दल मी परागजींना विचारणार आहे की तुम्हाला काय वाटतं की कोणते कोणते बदल घडून येऊ शकतात?
येस, निश्चितच मॅडम. या सुंदर प्रश्नाबद्दल अ, मी अध्ययन जोडीदारासोबत चर्चा केली आणि त्यानंतर मला असं लक्षात आलं की स्त्री पुरुष समानता कौटुंबिक रचना आणि कुटुंबातील सदस्यांमधील नातेसंबंधात कशा पद्धतीने बदल घडवून आणेल.
ओके. ओके.
स्त्री पुरुष समानता किंवा स्त्री पुरुष समानतेचं पालन केल्यानंतर काही महत्त्वाचे बदल आपल्याला दिसून येत असतात.
ओके, ओके.
जसे की कुटुंबातील सदस्य एकमेकां एकमत एकमताने जर निर्णय घेत असतील, मित्रपरिवारात होणारा हा पहिला बदल असेल.
हां, हां. वंडरफुल.
प्रत्येक सदस्याला महान आणि समान महत्त्व हे दि- कुटुंबामध्ये जर दिलं गेलं तर कुटुंबामध्ये एक प्रकारची युनिटी किंवा ऐक्याची पातळी आपल्याला वाढताना दिसेल.
खूप महत्वाचं. नक्कीच, नक्कीच.
त्याचसोबत कुटुंबामध्ये जी स्त्री पुरुष समानता आहे त्याचा स्तर हा पूर्वीपेक्षा हा निश्चितच आणखी वरच्या लेव्हलवरती तो आपल्याला दिसून येईल.
नक्कीच जाईल. हो.
आता त्यांच्या विचारांचा किंवा मतांचा जर आदर केल्याप्रमाणे कुटुंबात येणारा जो दुसरा महत्त्वाचा बदल आहे, त्याचसोबत आपण कुटुंबात येणारा महत्त्वाचा बदल म्हणजे की कुटुंबाला यश आणि समृद्धी देखील प्राप्त होऊ शकते, कारण की त्यावेळेस सर्वजण एकत्र असतात.
व्हेरी इम्पॉर्टंट. हं, हं. प्राप्त होऊ शकतं. खरंच आहे.
तर थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे स्त्री पुरुष हे एकाच पक्षाचे, आपण सुंदर उदाहरण दिलं गरुडाच्या पक्षाचं, एकाच पक्षाचे दोन समान पंख आहेत.
बरोबर आहे. हं, हं. राइट. येस. अगदी बरोबर आहे.
तर दोन्ही पंखांचा योग्य विकास झाला तर तो पक्षी हा उंच भरारी घेऊ शकतो आकाशामध्ये.
येस. हं, हं. नक्कीच, नक्कीच.
तर कुटुंबात स्त्री पुरुष समानता आचरणात आणल्यानंतर कुटुंबातील इतर सदस्य किंवा कुटुंबातील इतर पुढची पिढी त्यांच्या समोर एक चांगलं उदाहरण असेल.
हं, हं. नक्कीच, नक्कीच.
तर हा येऊ शकणारा एक महत्त्वाचा चौथा बदल आहे.
वॉव! वंडरफुल.
तर त्याचसोबत मुले आणि त्यांचे पालक एकमेकांशी कसे वागतात ते बघतील, ते अनुकरण कदाचित करतील, त्यामुळे त्यांच्यासमोर एक चांगलं उदाहरण ते एस्टॅब्लिश करू शकतील.
करेक्ट. नक्कीच, नक्कीच.
आणि ही प्रथा जी कुटुंबामध्ये सुरुवात झालेली आहे त्याची ती हळूहळू समाजात, त्यानंतर समाजाच्या अंगामध्ये झिरपत जाईल आणि नवीन पिढ्यासमोर आणि येणाऱ्या पिढ्यांसमोर त्याचा उत्तम असा प्रभाव पडेल.
हं, हं. वाह! वाह! खूपच सुंदर. अ, परागजी, तुम्ही इतके छान मुद्दे मांडलेले आहेत की अ, इथे तुम्ही म्हणालात की कुटुंबाच्या रचनेत एक मोठा बदल घडवून येणार आहेत आणि त्यांनी चार बदल सांगितले. I am sure तुम्ही आणखीन पण विचार केलेला असेल. तो म्हणजे मी आदेश देतो आणि तुम्ही पाळतो, you know, त्याऐवजी आता ते अधिक लोकशाही दृष्टिकोनातून अ, एकमेकांशी वागणार आहेत.
<laughs>
हा एक बदल आहे. आणखीन एक उदाहरण की कुटुंबातील सदस्य पुरुष आणि स्त्रिया मतदान आणि निर्णय प्रक्रियेचा भाग होतील, जसं तुम्ही सांगितलं.
राईट.
हा तर कौटुंबिक रचनेत येणारा एक खूप मोठा आणि एक रिक्वायर्ड असा बदल आहे.
बरोबर.
खरं तर नैसर्गिकरित्या निर्मात्याने पुरुष आणि स्त्रिया यांना वेगळ्या पद्धतीने निर्माण केलेलं आहे, मंजूर आहे आणि ते वेगळ्या पद्धतीने विचार करतात.
बरोबर.
त्यामुळे हे उघड आहे की जेव्हा एक सल्लामसलत, एक कन्सल्टेशन ज्याला आपण म्हणतो, तेव्हा करताना पुरुष आणि स्त्रिया दोघेही उपस्थित असतात आणि ते त्यांचे विचार मांडत असतात.
हं, हं. बरोबर.
म्हणजेच काय होतं, ते विचार मांडतात तेव्हा अर्थातच ते समस्यांकडे भिन्न दृष्टिकोनातून बघत असतात.
बरोबर.
त्यांचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो. त्यामुळे एखाद्या you know समस्येवरती वेगवेगळ्या दृष्टिकोनातून प्रकाश टाकण्यासारखं असं आहे की एखादी You know स्मारक आहे आणि आपण वेगवेगळ्या दृ- दृष्टिकोनातून बघत आहोत.
हं, हं. अजून
त्यामुळे काय होतं, त्यांच्यामध्ये अधिक स्पष्टता येते, त्यांच्यामध्ये अधिक विचारांना लकाकी येते. तर निश्चितपणे जेव्हा स्त्री आणि पुरुष दोघेही सल्ला मसलतीचा भाग असतात तेव्हा वास्तव, the reality, ते अधिक स्पष्ट होतं आणि चांगले निष्कर्ष काढ काढले जाऊ शकतात, चांगली चर्चा होऊ शकते.
हं, हं.
I am sure about it.
अगदी बरोबर.
आणि संपूर्ण कुटुंबासाठी चांगले निर्णय ते घेऊ शकतात. त्यामुळे साहजिकच निश्चितपणे निर्णय प्रक्रियेत पुरुष आणि स्त्रिया या दोघांनाही सहभागी करून घेणे अर्थातच आवश्यक आहे. खूपच सुंदर तुम्ही मुद्दा सांगितला.
येस, येस.
मग तुम्ही म्हटल्याप्रमाणे कुटुंबातील महिला सदस्यांच्या हक्कांचा आदर केला जाईल, हा जो रिस्पेक्ट आहे तो मिळेल. आणि जेव्हा आदराची जागा वर्चस्वाने घेतली तेव्हा कुटुंबात एकता किती वाढेल ह्याची आपण नुसती कल्पना <laughs> म्हणजे कल्पना नाही केलेलीच बरी आहे.
येस, येस. अगदी बरोबर.
त्यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये ज्या शब्दांची देवाणघेवाण होते ते अधिक सौम्य होतात. खरोखर अधिक प्रेमळ भाषा वापरली जाते, अधिक सोज्वळ लोक होतात आणि आपण एकमेकांचा आदर करत असल्यामुळे आपण एकमेकांचं ऐकतो, हे खूप महत्त्वाचं आहे.
ऐक अगदी बरोबर.
त्यामुळे एकमेकांना ओलांडून जाण्याऐवजी की न बघता पुढे जाण्याऐवजी आपण एकमेकांचे अधिक काळजीपूर्वक ऐकतो. त्यामुळे नाते नक्कीच अधिक पक्के होते, अधिक निरोगी होते.
हं, हं.
आणि हे एक उदाहरण बनते, जसं तुम्ही म्हणालात की आपली मुले स्त्री आणि पुरुष यामध्ये जी समानता आहे, व्यक्तींवर वर्चस्व गाजवण्यापेक्षा एकता निर्माण करणारे बनतील.
जी.
All right, wonderful, thank you so much.
yes.
पण आता थोडंसं पुढे जाऊयात. आता आपण ज्या तत्वावर चर्चा केली ते किती महत्त्वाचे आहे, पण मग आता तुमच्या स्वतःच्या विस्तारित कुटुंबातील स्त्री पुरुष समानता प्रस्थापित करण्यासाठी तुम्ही वैयक्तिकरित्या कसे योगदान देऊ शकता ह्याच्याबद्दल आता तुम्हाला एक किंवा दोन परिच्छेद लिहायचे आहे. ऑफकोर्स मला माहिती आहे की अनेकदा आपण असाच विचार करतो की माझ्या कुटुंबामध्ये बरं का समानता आहे, सर्व व्यवस्थित आहे, सगळं चाललेलं आहे व्यवस्थित, आणि खरंच असेलही, म्हणजे आम्हाला खूप आनंद होतो, तो देवाचा आशीर्वाद आहे असं आपण समजूया.
सर्व व्यवस्थित आहे. <chuckles>
हे अगदी अद्भुत आहे. पण अजून बरंच काही करता येण्याजोगं आहे, कारण आपण संपूर्ण समाजातील समानतेबद्दल बोलत आहोत, फक्त आपल्या कुटुंबाबद्दल नाही. मग शिक्षणाच्या संदर्भात, निर्णय घेण्याच्या संदर्भात, स्वातंत्र्याच्या संदर्भात, खरं तर इवन I would say की एक जीवनसाथी निवडण्याच्या संदर्भात सुद्धा आपण हा विचार करू शकतो. मालमत्तेच्या मालकीच्या संदर्भात काही कुटुंबांमध्ये असलेल्या काही उणीवा दूर करण्याबाबत आपण बोलत आहोत.
जी.
तर तुमच्या लक्षात येत आहे की ह्याचा आवाका केवढा आहे. सो प्रवास करता येण्याच्या संदर्भात, एखाद्या व्यक्तीमधील महान शक्ती आणि क्षमता विकसित करण्याच्या संदर्भात किती ह्याच्यामध्ये विविध विषय आहेत. जेव्हा आपण स्त्री पुरुष समानतेबद्दल बोलतो तेव्हा त्याच्या अनेक बाजू आहेत. सामाजिक जीवनात सक्रिय राहणे, प्रशासकीय जीवनात सक्रिय असणे, स्वतःच्या आवडीची नोकरी निवडणे, you know car चालवण्यासाठी किंवा काही, तुम्हाला माहिती आहे अनेक गोष्टी आपण इथे बोलू शकतो, त्याच्यावरती चर्चा करू शकतो. त्यामुळे निश्चितपणे पूर्ण संपूर्ण समानता हे घडवून आणण्यासाठी आपण सर्वजण अधिक पुढे जाऊ शकतो, जिथे आपण आहोत त्याच्या पुढे नक्कीच. मग अजून काहीतरी संपादित करायसाठी एक मोठी पोकळी आहे, ती आता आपल्याला भरून काढायची आहे. म्हणजे आपल्या कुटुंबात स्त्री पुरुष यांच्यात समानता प्रस्थापित झाली की आपले कुटुंब खरं तर इतरांसाठी एक उदाहरण बनू शकते, की पत्नी आणि पती, भाऊ आणि बहीण आणि इतर स्त्री पुरुष जे आपले नातेवाईक आहेत यांच्यात किती सुंदर नातं असतं. त्यामुळे तुम्ही आता वैयक्तिकरित्या स्त्री पुरुष समानता प्रस्थापित करण्यासाठी कसे योगदान देऊ शकता यावर आता आपल्याला विचार करायचा आहे. आणखी एक प्रकारची कृती आहे जिथे तुम्ही जागरूकता वाढवू शकता. You can create awareness about, म्हणजे स्त्री पुरुष समानतेबद्दल अवेअरनेस क्रिएट करू शकता. म्हणजे स्त्री पुरुष समानतेचे आचरण संपूर्णपणे झालं पाहिजे. काही जण करत असलेल्या काही जागृतीकरणाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण का करू नये? मग स्त्री पुरुष समानतेला चालण्या दे चालना देण्यासाठी काय चालले आहे हे इतरांना तुम्हाला समजून सांगता येईल. मग महिलांचे सशक्तीकरण आहे ते का होत नाही याबाबत घर घरात चर्चा करायची, कदाचित सोशल मीडियावर चर्चा करता येईल. कौटुंबिक आनंदासाठी, निरोगी नातेसंबंधांसाठी आणि सामाजिक परिवर्तनासाठी या अत्यंत महत्त्वाच्या तत्वाचा प्रचार करण्यासाठी तुमच्यासमोर खरोखरच अनेक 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 मार्ग आहेत. तुम्ही सुरू करू शकता, शोधू शकता आणि त्या कृती हाती घेऊ शकता. मग आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमची कृती योजना लिहिण्यासाठी एक चार मिनिटांचा वेळ घ्यायचा आहे आणि मग आपण चर्चा सुरू ठेवणार आहोत. चार मिनिटं तुमच्यासमोर आहेत. तुम्हाला जो प्रश्न दिलेला आहे तो तुमच्यासमोर तुम्हाला दिसत आहे. तो प्रश्न तुम्ही वाचा. चार मिनिटांचा आपण व्हिडिओ तुम्ही थांबवा आणि मग व्हिडिओ पुन्हा सुरू करा. All right, wonderful. I am sure तुम्ही तुमचा जो तुमची कृती योजना आहे ती तुम्ही ॲक्शन प्लॅन ज्याला आपण म्हणतो ती तुम्ही खूप अर्थपूर्ण कृती योजना तुम्ही लिहिली असणार आहे, ज्या तुम्ही अंमलात आणणार आहात. त्याच्यासाठी हार्दिक शुभेच्छा आहे. मला खात्री आहे की तुम्हाला काही बदल होताना दिसतील आणि हा धडा पूर्ण केल्यानंतर तुमचं हे एक प्रात्यक्षिक असणार आहे. ऑलराईट, सो तुम्हाला प्रत्यक्षात ती कृती जी आहे ती करायची आहे. तुम्ही केलेल्या सर्व कृतींसह तुम्हाला काय करायचं आहे याबद्दलचा एक अहवाल तयार करायचा आहे. त्यामुळे स्त्री पुरुष समानतेला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केल्याने तुम्हाला काय शिकायला मिळालंय हे अधिक सर्वात महत्त्वाचं आहे. पण त्या दरम्यान परागजींना मी विचारू इच्छिते की तुम्ही आम्हाला तुमची कृती योजना तुम्ही जर काही लिहिलेली असेल तर ती आम्हाला सांगाल का प्लीज?
शुअर, निश्चितपणे मॅडम. अ, जी कृती योजना आपण सांगितली की आपण त्याला ॲक्शन प्लॅन देखील असं म्हणतो, की जी स्त्री विस्तारित कुटुंबामध्ये स्त्री पुरुष समानता वाढवण्यासाठी, वृद्धिंगत करण्यासाठी काय करू शकतो.
राईट,
तर नक्कीच मी याचा विचार केला. तर आपल्याला जी कृती करायची आहे किंवा जे कार्य हाती घ्यायचं आहे त्यासाठी आपल्या विस्तारित कुटुंबाचा सर्वप्रथम आपल्याला विचार करायचा आहे.
ओके, बरोबर आहे.
जेव्हा आपण स्त्री पुरुष समानतेबद्दल चर्चा करतो किंवा बोलतो, सहसा आपल्याला असे लक्षात येते की आपल्या कुटुंबात स्त्री पुरुष समानता आधीपासूनच आहे.
आहे, बरोबर आहे.
जसं आपण सांगितल्याप्रमाणे ते प्रत्येकाला प्रथम दर्शनी असं वाटतं, प्रति पहिली प्रतिक्रिया असते ती, आणि मग माणूस कदा कधी कदाचित प्रश्नामध्ये पडतो.
प्रतिक्रिया असते ती, बरोबर आहे. हां हां,
तर माझी सुरुवातीला प्रतिक्रिया देखील हीच होती, या अशीच होती, यापेक्षा वेगळी नव्हती.
अशीच होती. <laughs> ओके,
पण जेव्हा मी माझ्या विस्तारित कुटुंबाबद्दल खोलवर विचार केला त्यावेळेस मला विश ह्या विशिष्ट धड्याच्या सुरुवातीपासून चर्चा करत असलेल्या विविध सदस्यांबद्दल मी विचार करू लागलो, तेव्हा मला असे जाणवले की खरोखरच हे खूप मोठे कार्य आहे, खूप मोठे काम आहे.
राईट,
हे छोटेसे आपण जर वरवर म्हणत असो की आहे आहे, हे छोटेसे मुळीच नाही.
नक्कीच, बरोबर आहे.
त्यावेळेस मला खोलवर विचार केल्यानंतर हे जाणवले की स्त्री पुरुष समानता आपल्याला जर प्रस्थापित करायची असेल तर त्यासाठी सर्वप्रथम अट आहे सातत्यपूर्ण प्रयत्न.
Very true, very true.
कारण की एक छोट्याशा कामाने सुरू होऊन लगेच संपू शकत नाही, एक इव्हेंट नाही होऊ शकत तो.
नक्कीच. <laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
तर एका रात्रीचं काम नाही, केवळ एक विशिष्ट कार्य करून ते पूर्ण होणार नाही.
राईट,
मला वाटतं की यासाठी पुरुष आणि स्त्रिया दोघांकडूनही जी आयुष्यभर वचनबद्धता आवश्यक आहे.
अगदी बरोबर आहे.
या बाबतीत कोणाचंही दुमत असण्याचं कारण नाही, कारण यावर त्वरित उपाय आपण शोधू शकत नाही.
नाही. <laughs>
आणखी महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला या तत्वावर समानता आणू शकतील अशा बदलांवरती खरोखर विश्वास ठेवण्याची आवश्यकता आहे.
खरंच आहे, विश्वास असायला पाहिजे. अगदी बरोबर आहे.
येस. उदाहरणार्थ केवळ स्वतःच्या कुटुंबाचा नव्हे तर मानवतेच्या समृद्धीची प्रगती. एकदा का तुम्ही या उच्च स्तरावरचा जो हा विचार आहे यावरती विश्वास ठेवण्यास सुरुवात केली की मग मी माझ्या कुटुंबासाठी, विस्तारित कुटुंबासाठी आणि आमच्याकडे असलेल्या सदस्यांसाठी काय करू शकतो याचा विचार करायला थोडीशी क्लू मिळत जातं आणि सोपं होतं त्याचं.
बरोबर आहे. राईट राईट, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही व्यापक दृष्टीने त्याचा विचार करायला सुरुवात केलेली आहे. मग समाजासाठी समृद्धी असं तुम्ही म्हणालात, खूप इंटरेस्टिंग होतं. किंबहुना ॲक्च्युली एक संशोधन होतं, त्याच्यातनं असं दिसून आलेलं आहे की भारतात जर महिलांचे सक्षमीकरण झाले आणि महिलांनी त्यांच्या क्षमता विकसित केल्या आणि आर्थिक कार्यात त्यांना गुंतवले गेले, अधिक गुंतवले गेले, तर गरिबीची पातळी कमी होऊ शकते.
येस. वाह!
आणि हे केवळ महिलांच्या आर्थिक कृतीचा परिणाम असेल. म्हणजे बघा किती मोठा बदल घडू शकतो.
येस.
त्यामुळे कुटुंबात तसेच समाजातही असं विचार करणं हे अगदी योग्य ठरणार आहे. आणखी काही तुम्हाला सांगायचं आहे का?
येस. होय, अगदी ख आपण खरं सांगितलेलं आहे मॅडम. अगदी समर्पक सा आहे ते.
हं, हं.
आता इथे जेव्हा मी कृती योजनेबद्दल किंवा ॲक्शन प्लॅनबद्दल ज्यावेळेस विचार करतो, कारण की याच्याशी रिलेटेड प्रॅक्टिकल देखील आहे.
बरोबर. राइट.
तर कारण तुम्हाला कुटुंबामध्ये, तुमच्या विस्तारित कुटुंबामध्ये काही कृती ज्यावेळेस कराव्या लागतात, अन्यथा स्त्री पुरुष समानतेबद्दल फक्त बोलून साध्य काही होणार नाही.
राइट. नाही.
तर आपल्याला कार्य करणं आवश्यक आहे.
<laughs> बरोबर आहे.
तर इथे चर्चा करून नुसते मुद्दे लिहून प्रश्न सुटणार नाही आहेत.
नाही.
आपल्याला एक ॲक्च्युअली कार्य करायचं आहे. तर समानता जर आपल्याला खऱ्या अर्थाने प्राप्त करायची असेल, त्याला कृतीची जोड आहे.
बरोबर आहे.
सर्वप्रथम मी माझ्या विस्तारित कुटुंबातील स्त्री आणि पुरुष यांच्यात सतत संवाद सुरू करावा याचा विचार केला आहे.
बरोबर. वंडरफुल.
काही कम्युनिकेशन राहायला पाहिजे.
ओके. ओके.
त्यानंतर आपल्यासाठी भरपूर अशी कम्युनिकेशनसाठी माध्यम आहे, जसं की व्हॉट्सॲप आहे, इंस्टाग्राम आहे.
खूप ग्रुप्स असतात.
आजकाल आपल्या येस आजकाल हे सर्व कुटुंबाचे स्वतःचे फॅमिलीचे ग्रुप आहे.
<laughs> ग्रुप्स असतात. राइट.
कुटुंबातील सर्व लहान किंवा विस्तारित कुटुंबातही त्यांचा स्वतःचा ग्रुप असतो.
अगदी, अगदी.
अ, त्यानंतर अ, या ग्रुपला सुंदर नावे देतात, जसं की कुटुंबातील सदस्य, आपली माणसं उदाहरणार्थ.
बरोबर. <chuckles>
आणि ह्या कुटुंबातील सदस्यांचा जे ग्रुप्स असतात याचा योग्य वापर करण्याची ही वेळ आहे.
अगदी बरोबर आहे. अगदी बरोबर.
येस. तर आपण काय करू शकतो? आपणही काही व्हिडिओ पोस्ट करू शकतो, काही चर्चा करू शकतो, काही विधाने पोस्ट करू शकतो आणि आम्ही युनायटेड नेशन्ससारख्या ज्या महत्त्वाच्या संस्थांकडून महत्त्वाची माहिती देखील शेअर करू शकतो.
वंडरफुल. बरोबर आहे. ओके. ज्याच्यामध्ये फॅक्ट्स असतील.
फॅक्ट्स असतील, व्हेरी true.
Okay, okay.
तर हे विविध तथ्ये आणि महत्त्वाची माहिती प्रकाशित करत असतात. आपण त्यांच्या वेबसाईटवरून देखील ती माहिती मिळवू शकतो.
Very true.
काही महत्त्वाचे सुंदर असे स्त्री पुरुष समानतेबद्दल काही परिच्छेद घेऊ शकतो, काही महत्त्वाच्या लिंक्स देखील पोस्ट करू शकतो.
अगदी बरोबर. हं, हं. नक्कीच.
आणि नंतर आपल्या विस्तारित कुटुंबात स्त्री पुरुष समानता यावरती आपण चर्चा अशी हळूहळू घडवून आणू शकतो.
Wow! So wonderful.
तर yes, आणि यापुढे जाऊन देखील ते इतरांना विचार करण्यासाठी किंवा चिंतन म्हणजेच आपण त्याला रिफ्लेक्शन असं म्हणतो, एक तंत्र म्हणून देखील कार्य करू शकतो.
Very wonderful. Right.
आपण देखील स्त्री पुरुष समानतेचे पालन करत आहोत का खऱ्या अर्थाने?
अगदी बरोबर. हा प्रश्न ते स्वतःला विचारू शकतील.
येस, येस. किंवा आपण फक्त त्याबद्दल फक्त बोलतच आहोत का? आणखी काही करता येईल का?
बरोबर आहे.
असे काही असू शकते.
Right. Right.
तर मला असं वाटतं की आपण एकत्रितपणे यावरती ठरवू शकतो, काही निर्णय घेऊ शकतो, ज्याचे पालन आपण सर्व मिळून आपल्या विस्तारित कुटुंबामध्ये निश्चितपणे करू शकतो.
Right. Wow! So wonderful. तुम्ही इतका व्यावहारिक आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण नक्की काय करू शकतो हे सांगितलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट परागजींनी आपल्याला विविध उपाय सांगितलेले आहेत.
I am sure त्यांच्याकडे आणखीन पण काही मुद्दे आहेत जे त्यांना आपल्याला सांगायला आवडतील.
हं, हं.
प्लीज परागजी.
येस. त्यामुळे काय होणार आहे की महिलांना बोलण्यासाठी एक व्यासपीठ मिळेल, एक संधी मिळेल.
नक्कीच.
त्यामुळेच ते एक खुले व्यासपीठ असावे.
हं, हं.
महिलांच्या उदाहरणार्थ आरोग्याच्या समस्या, अनेक वेळा महिला येस, अनेक वेळा महिलांना त्रास होतो, त्या शांतपणे सहन करत असल्याचे आपण पाहिले आहे.
खूप महत्वाचं आहे. येस. हो.
आणि मला माहीत नाही की असे का होते, पण हे समाजामध्ये घडताना आपल्याला दिसतंय.
करेक्ट, करेक्ट. राइट.
तर जेव्हा आपण समानतेबद्दल बोलत असतो तेव्हा खरंच हा खूप मोठा मुद्दा आहे.
बरोबर, की स्त्रियांना पण बोलता आलं पाहिजे त्यांच्या मुद्द्यांबद्दल.
बोलता आलं पाहिजे, एक संधी मिळाली पाहिजे.
बरोबर आहे.
तर स्त्रियांच्या आरोग्याबाबत पुरुषांनी चर्चा केली पाहिजे, झाली पाहिजे.
जाणीव त्यांना पण झाली पाहिजे.
अगदी बरोबर.
अगदी बरोबर आहे.
मानसिक आणि शारीरिक दोन्ही बाजूने.
Exactly. Yes. Very true.
yes. So जेणेकरून पुरुषांना समजेल की त्यांची भूमिका काय आहे आणि ते महिलांच्या कल्याणासाठी कशा पद्धतीने एक योगदान देऊ शकतात, सक्रिय योग.
<chuckles> Exactly. एक सपोर्ट सिस्टम पण तयार होईल त्यांच्यामध्ये.
येस, अगदी बरोबर.
Very true, very true.
आणि त्याचा परिणाम मुलांवर आणि संपूर्ण कौटुंबिक वातावरणा वातावरणावर देखील होत असतो. तर हे देखील महिलांच्या कल्याणासाठी ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, अवेअरनेस आपण जसे म्हटलात तर योगदान देऊ शकतात.
Very wonderful. Correct.
त्यामुळे एक निश्चितपणे मी ह्या मताचा आहे, एक खुले व्यासपीठ असायला हवे.
असायला पाहिजे. <chuckles>
अर्थात विशिष्ट व्हॉट्सअप ग्रुपवर स्त्रिय स्त्रिया इतर विषयांवर सुद्धा चर्चा कदाचित करू शकतात आणि ते खुले संवाद देखील साधू शकतात.
चर्चा करता.
अशा इतर समस्या देखील आहेत.
राइट.
हा एक व्यावहारिक दृष्टिकोन होता ज्याचा मी प्रथमदर्शनी थोडासा विचार करू शकलो.
Very true. नक्कीच, नक्कीच.
तर मी आणखी एका कृतीचा विचार केला आहे, मी आपल्यासोबत शेअर करू इच्छितो.
ओके. नक्कीच, नक्कीच.
तर आपल्या विस्तारित कुटुंबामध्ये शिक्षण मोहिमेचा प्रचार करणे.
ओह वॉव! वंडरफुल. म्हणजे विस्तारित कुटुंबामध्ये शिक्षण मोहीम म्हणजे तुम्ही नक्की काय करणार आहात हे खूप इंटरेस्ट माझ्यामध्ये आलेला आहे.
ओके.
प्लीज सांगा सगळ्यांना.
येस. सो आपण काय करू शकतो की विस्तारित कुटुंबामध्ये आपण पाहिलं आहे की अनेक महिलांनी उदाहरणार्थ लग्न केल्यानंतर त्यांनी निवडलेलं करिअर सोडून त्यांना द्यावे लागते, त्याच्यावरती बरेच जण ते सॅ अनेक वेळा सॅक्रिफाईस करत असतात.
बरोबर आहे. अनेक वेळा असं होतं. हो.
काही वेळा त्यांना व्यावसायिक काम थांबवावे लागते कारण बाळंतपणामुळे त्यांना ब्रेक घ्यावा लागतो आणि नंतर पुन्हा पहिल्यापासून झिरोपासून सुरुवात करावी लागते.
करेक्ट. अगदी बरोबर आहे. सुरुवात करावी लागते. खरंच आहे.
आता हीच ती वेळ आहे, मला असं वाटतं की जेव्हा महिलांना थोडं वेगळ्या पद्धतीने सक्षम करण्याचा आपल्याला विचार करायचा आहे आणि ही गरज आहे.
हं, हं. वाह! अगदी सुंदर.
तिच्याकडे उदाहरणार्थ शिक्षण आहे, तिच्याकडे भरपूर साऱ्या पदव्या आहेत, मग पुन्हा आपण त्यांना मुख्य प्रवाहामध्ये कसे जायचे, व्यवसायात किंवा कामाच्या ठिकाणी, कामाच्या वातावरणात, या ठिकाणी कुटुंबातील महिलांना मदतीची गरज असते.
करेक्ट. बरोबर आहे.
आणि येस, अगदी बरोबर.
एक थोडासा पुश हवा असतो. Very true, very true.
आणि इथे जसे मी माझ्या विस्तारित कुटुंबाबद्दल विचार केला, विस्तारित कुटुंबात बरीच अशी रिसोर्सेस किंवा संसाधने असतात.
हं, हं. ओके.
विस्तारित कुटुंबात बरेच असे शिक्षित लोक देखील असतात.
नक्कीच, नक्कीच.
तर असे लोक आहेत की ज्यांचा स्वतःचा उदाहरणार्थ व्यवसाय आहे किंवा असे लोक आहेत की जे एन जी ओमध्ये, स्वयंसेवी संस्थांमध्ये कार्य करत असतात.
हो. कदाचित काम करत असतात.
आणि किंवा काही जण वेगवेगळ्या स्तरावरती अधिकारी म्हणून कार्य करत असतात.
हो.
त्यामुळे ते या व्यासपीठावरती चर्चेसाठी उपयुक्त कदाचित ठरू शकतात.
अच्छा, म्हणजे WhatsAppवरती ते ह्या चर्चा करू शकतात.
निश्चितपणे. अगदी तरुण पिढीही तरुण पिढीही यामध्ये भाग घेऊ शकते, कारण त्यांच्याकडे अनेक नवनवीन कल्पना आपल्याला त्यांच्याकडे दिसतात.
ग्रेट. ओके. अगदी, अगदी.
आणखी एक महत्त्वाचं आहे दूरस्थ शिक्षण, आपण त्याला डिस्टन्स लर्निंग म्हणतो.
वॉव! हो. <chuckles>
तर हे आणखी एक क्षेत्र आहे की जे जगभरातील आगामी क्षेत्र आहे.
ओके. नक्कीच.
त्यामुळे महिलांना सक्षम बनवण्यासाठी या गोष्टी उपयुक्त ठरू शकतात आणि ते विस्तारित कुटुंबातील सदस्य एकत्रितपणे साध्य करू शकतात.
व्हेरी वंडरफुल. अगदी. म्हणजे कधीतरी आपण फेस्टिव्हलसाठी पण एकत्र येतो, तेव्हा ह्या चर्चा पण घडू शकतात.
येस.
खरं तर मला अशा अनेक स्त्रिया माहीत आहेत, ज्या लग्नानंतर उच्च शिक्षण घेऊ शकल्या आहेत. म्हणजे त्यांना कारण की त्यांना कुटुंबातील अ, पुरुष सदस्यांच्या पाठिंब्यामुळे हे घडलं. इतर सदस्यांच्या पाठिंब्यामुळे हे घडलं. त्यांचं ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, अगदी पी एच डी सुद्धा त्यांनी पूर्ण केलेली आहे. हे सर्व लग्नानंतर सुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे ही एक अतिशय चांगली कृती जी आहे ती तुम्ही सांगितली, ज्यावर तुम्ही ऑफकोर्स तुम्ही काम करणार आहात आणि स्टुडंट्सना पण ही एक नवीन योजना कळलेली आहे. जेव्हा तुम्ही शिक्षणाबद्दल बोलता तेव्हा बहुधा तुम्ही फक्त औपचारिक शिक्षणाचा विचार आपण करत नाही आहोत.
नाही करत आहोत.
आपण अनौपचारिक शिक्षण देखील त्याच्यामध्ये असू शकते. अगदी अनौपचारिक शिक्षणामध्ये, कारण याद्वारे अनेक सक्षमीकरण होऊ शकतात. त्यामुळे आपल्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्यापैकी प्रत्येकाने कोणत्या ना कोणत्या you know शैक्षणिक कार्यक्रमात गुंतले पाहिजे आणि इतरांनाही त्याची मदत कशी होईल ह्याचा सुद्धा विचार करले पाहिजे.
येस.
खरोखर हे एक प्रकारचं एक धोरण आपण ठेवू शकतो. आपल्याला आवडत असल्यास किंवा कुटुंबातील एक प्रकारची ही कृती बनू शकते की सर्व कुटुंब शिकत आहे. ते प्रत्येकासाठी चांगलं सक्षमीकरण होऊ शकतं. अप्रतिम, तुम्ही खूप छान ही कृती सुचवलेली आहे. आणखीन काही एखादी कृती असेल तर नक्की तुम्ही सांगा.
होय. हे दोन व्यावहारिक दृष्टिकोन आहेत मॅडम, जे मला इथे वाटतात की ते असणं गरजेचं आहे.
ओके. ओके. ऑलराइट.
विस्तारित कुटुंबामध्ये एक खुल्या मनाचा खुला संवाद असायला हवा.
बरोबर आहे.
अर्थात आपल्या स्वतःच्या कुटुंबापुरता किंवा विस्तारित कुटुंबात सुद्धा तो इतकाच महत्त्वाचा आहे.
बरोबर.
त्यामुळे स्त्री पुरुष समानता आपल्याला प्रस्थापित करायची असेल किंवा उत आपल्याला वृद्धिंगत करायची असेल तर एक उत्साहवर्धक, निरोगी, सहयोगी वातावरण निर्माण होईल, ज्याला आपण हेल्दी एन्व्हायरमेंट असं म्हणतो.
राइट. खरंच आहे, खरंच आहे. आणि ज्याची आपल्याला गरज आहे, नितांत गरज आहे.
गरज आहे अगदी. जी.
खूपच अ, अप्रतिम तुम्ही वेगवेगळे व्यावहारिक अ, उपाय सुचवलेले आहेत.
अगदी मनापासून धन्यवाद तुम्हाला, कारण आपल्या विस्तारित कुटुंबात स्त्री पुरुष समानता प्रस्थापित करणे किंवा आणणे हे खरं पाहिलं तर हे पहिलं तत्व आहे ज्याने आपल्या कुटुंबाला नियंत्रित केलं पाहिजे, जेणेकरून कौटुंबिक वातावरण आपल्या मुलांना प्रशिक्षण देण्यासाठी आणि एक अनुकूल पोषक वातावरण म्हणजे विकसित करण्यासाठी असे तयार केले जाईल, जेणेकरून ते समाजाच्या कल्याणासाठी जी मुलं आपल्या घरातली आहेत ती योगदान देऊ शकतील.
अगदी बरोबर.
आता प्रिय मित्रमैत्रिणींनो, दुसरं एक तत्व आहे जे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्याचा सुद्धा आपण ते सरावात आचरणात आणलं पाहिजे, ते म्हणजे न्यायाचं तत्व. राईट, या तत्वाची जी चर्चा आहे ती आपण या सत्राच्या तिसऱ्या भागात करणार आहोत. धन्यवाद परागजी, तुम्ही स्त्री पुरुष समानतेबद्दल अत्यंत सुंदर मुद्दे सांगितलेले आहेत. I am sure विद्यार्थ्यांना पण अनेक मुद्दे आता सुचलेले असतील. तर आता आपण लवकरच न्याय न्याय या तत्वाबद्दल तिसऱ्या भागामध्ये चर्चा करणार आहोत. धन्यवाद.